श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे नऊ. परमेश्वर गीताने वर्णन करता येणे अशक्य. सर्वज्ञांचे भोग नारायणाच्या देवळात वास्तव्य होते. एके दिवशी सर्वज्ञ चांगदेवाच्या देवळाकडे फिरायला गेले. तेथे उंच ओट्यावर बसले. तेव्हा रवडे रवळो कुंभार, जो डफ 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 वाजवून गाणे गाऊ जाणत होता, पदे करत होता, तो आपल्या कुटुंबासह सर्वज्ञांच्या दर्शनाला आला आणि अध्यात्म गाऊ लागला. उपनिषदातील रहस्यरूप सिद्धांतांचे पद तयार करून गायले. त्यावर बाईसाने विचारले, बाबा, हे असे आध्यात्मिक रहस्ययुक्त गाणे हा गात आहे तर हे याला गाता येत आहे म्हणून हा गात आहे का? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आत्मा आणि गी गीती गाईजे तया ते कोणी कोहनीची नेने की. तो कसा वर्णन करावा? अशा पद्धतीने उपनिषदातील रहस्यरूप सिद्धांत जो गाईल त्याला पाप लागेल, देवतेचा क्षोभ होईल, असे सर्वज्ञांचे उद्गार त्याने ऐकले व तो भयभीत झाला. पुरे केले. सर्वज्ञांनी त्याला तीन दाम व पानाचा विडा देवविला. नंतर तो गेला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.